नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत सेट परीक्षेला जाताना लक्षात घ्यावयाच्या गोष्टी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर्स करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सेट परीक्षेला जाताना लक्षात घ्यावयाच्या गोष्टी कोणत्या आहेत तर पुढीलप्रमाणे आहे. तर पहिलं आहे हॉल तिकीट आणि आधार कार्ड प्रिंट एक दिवस अगोदरच काढून ठेवणे. दुसरं आहे परीक्षा केंद्रात कमीत कमी 60 ते 90 मिनिटे अगोदर पोहोचणे. तिसरं, जाताना सोबत एक पाणी बॉटल आणि एक घड्याळ ठेवणे. चौथं, जर काही खायचे असेल तर पेपर सुरू होण्याआधी एक तास अगोदरच खाऊन घेणे. उपाशीपोटी पेपरला जाऊ नये. पाचवं, पेपरचे किंवा परीक्षेचे जास्त टेन्शन येत असेल तर रोज 15 मिनिटे मेडिटेशन करावे. त्याचबरोबर पुरेशी झोप घ्यावी. थोड्या थोड्या वेळाने जर भूक लागत असेल तर एखादे फळ सोबत ठेवा. सहा, 2 ते 3 पेन सोबत ठेवावे. तसेच ज्या पेनने तुम्ही मार्किंग करणार आहात त्या पेनची शाई पेपरवर पसरणार नाही यासाठी त्याची पूर्व तपासणी करून घ्यावी. सातवं, परीक्षा केंद्रावर बॅग खोलीच्या बाहेर ठेवावी लागते, त्यामुळे शक्यतो मौल्यवान वस्तू घेऊन जाणे टाळावे. आठवं आहे, पेपर सोडवताना वेळेचे व्यवस्थापन करा आणि सोबतच परीक्षा केंद्रावर दिलेल्या सूचनांचे पालन करा. नववं आहे, तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळेल असा आत्मविश्वास ठेवा. तर ही होती सेट परीक्षेला जाताना लक्षात घ्यावयाच्या गोष्टी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.